वडिलांच्या दैनंदिन देखभालीस कंटाळून आणि किरकोळ वादातून पोटच्या मुलानेच 60 वर्षीय वडिलांची लोखंडी पाईपने बेदम मारहाण करून हत्या केली. या घटनेने सोलापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वडिलांजवळ मृत मयत नंदकुमार गायकवाड यांच्या मृतदेहाशेजारी बसून संशयिताने मावस भावास फोन करून पप्पांना खलास केल्याचे सांगितले. मावस भावाचे हे शब्द ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. ही घटना एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या जुना विडी घरकुल शिवाजीनगर गोंधळी वस्ती येथे घडली. एमआयडीसी पोलिसात बुधवारी पहाटे गुन्हा नोंद असून संशयित आरोपी मुलास अटक केली आहे. त्यास 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल माहितीनुसार मृत नंदकुमार यांचे खाणेपिणे, स्वच्छता आणि त्यांची रोजची देखभाल करण्यास मुलगा मनोज हा कंटाळला होता. मंगळवारी रात्री स्वयंपाक करण्याच्या कारणावरून पिता पुत्रामध्ये वाद झाला. या वादाचे पर्यवसन हाणामारीत झाले. रागाच्या भरात मनोजने घरातील लोखंडी पाईप उचलला आणि वडिलांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याने वडिलांच्या उजव्या हाताच्या कोपऱ्यावर आणि शरीराच्या अवघड भागावर गंभीर मारहाण केली. मुलाच्या भीषण हल्ल्यात नंदकुमार गायकवाड या वृद्ध पित्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. संशयित आरोपी मुलास ताब्यात घेतले.